आज इथल्या थोरवीला, आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला. मान्यवरांच्या आगमनाने सोहळा हा धन्य झाला. मित्र हो, मोठ्या माणसांची वेळही मोठी मौल्यवान असते.
यावर्षी आपल्या शाळेला तुम्ही गावकऱ्यांनी जी बिनविरोध शालेय व्यवस्थापन समिती दिली, त्या शालेय व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने येणाऱ्या 2025-26 सालासाठी वर्ग पहिलीसाठी सेमी माध्यमचं शिक्षण आपल्या या माझ्या शाळेमध्ये आम्ही सुरू करत आहोत. तुमचं
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या बाबाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. लुकू लुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या बाबाने गणपती आणला. गणेशाचा भेटला मला, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. गणेशाचा घातला मला, मम्मीनी पप्पाला मोदक दिला, उंदीर मामाला नाही दिला.
झूम कर। ऐ वतन, ऐ वतन, जान जा, जान मन, ये समा, ये बहार, दिल फिदा जान निसार. ऐ वतन, ऐ वतन, जान जा, जान मन, ये समा, ये बहार, दिल फिदा जान निसार. जलवा, तेरा जलवा, तौबा, मेरी तौबा, मेरी निगाहें करती है.
Please wait for a minute.
पहिलेच करू नका.
घे बडीशेप आणि ओवा अन रगड दणादणा.
तिकडे जा.
तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
कंधों से मिलते हैं कंधे, कंधों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कंधों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
झटका जरा सा महसूस हुआ है, लाइफ की गाड़ी ने मारा ब्रेक। हो रहा है क्यों कंफ्यूज मेरे दिल, मशवरा मेरा तू आजमा के देख। नहीं उम्र है गलती से, नहीं उम्र है गलती से, नहीं उम्र।
राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण मच्छी पायी कर्ज झालं वट डोई. हौशे, अगे ये हौशे, उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मी फेडणार होतो ना ग हौशे, पैसे व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मळवणार होतो ना. त्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला.
लई दिसाची हौस चला पुरे करू, चला पुरे करू. चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरी.
नाही चालत दांडिंग.
मांग भरून सजशील कवा, लाल शालून हिरवा चुडा, माझा दिल आहे तुला, लगीन कर गो शृंगार तुरा. मांग भरून सजशील कवा, लाल शालून हिरवा चुडा, माझा दिल आहे तुला, लगीन कर गो शृंगार तुरा.
लई दिसाची
ए, इकडे ये.
मुझे खाक से उठा के तेरी यारी को
ए, इथं मार की, इथं पुढे ये.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना.
आवाज आले.
असं काय करताय डोळ्यात बोलताय है दिल में क्या क्या शुरू, छुप छुप देखे आंखों में जाके है दिल में क्या क्या शुरू. असं काय करताय, डोळ्यात बोलताय है दिल में क्या क्या शुरू, छुप छुप देखे आंखों में जाके है दिल में क्या क्या शुरू. मुझे बता जरा कैसा क्या दिल तेरा, इश्क तेरा bye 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 bye.
पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा. पाटलांचा बैल गाडा, त्यानं हातात केलाय.